हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली. स्वागत करते तुम्हा सर्वांचं Dreamlife या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलेलंच आहे की आजचा ग्रीन व्लॉग होणार आहे आणि त्याचं त्याच्या मागचं कारण म्हणजे आज पूर्ण दिवसभर मी ग्रीन ग्रीन असे व्हेजिटेबल्स केलेले आहेत, त्याच्यामुळं पूर्ण दिवस माझा हिरव्या कलरचं काहीतरी करण्यामध्ये गेलेला आहे. तर चला तुम्हाला हे सांगतेच मी माझं आजचं रुटीन, फूड ब्लॉगसुद्धा म्हणू शकता याला. तर आज सकाळी सकाळी मस्तपैकी असे रात्रीच मूग भिजत घातले होते, हिरवे मूग, आणि त्याचे मस्तपैकी असे डोसे केलेले आहेत. त्यामध्ये बेसिकच गोष्टी घातलेल्या आहेत, जिरं, मिरची, कोथिंबीर भरपूर सारी आणि मूग, आणि मस्तपैकी तुपावर असे हे आणि ही जी काईल आहे ना, स्पेशली माझ्या मम्मीने मला दिलेली आहे. मी आल्यापासून ती दाखवलीच नाही मला वाटते ब्लॉगमध्ये, किंवा मी ब्लॉग केलेच नाही. तर मस्त असे हे काय म्हणू शकतो याला आपण, थालीपीठ, पराठे, डोसे, डोसे ॲक्च्युली मुगाचे डोसे हिरवेगार असे केलेले आहेत आणि खूपच हे टेस्टी होतात. थोडंसं यामध्ये बेसन घातलं ना दोन चमचे की अजिबात ते तुटत फाटत वगैरे काहीच नाही आणि टेक्स्चरसुद्धा त्याचं मस्त येतं. सो नक्की तुम्ही नसेल केले तर नक्की ट्राय करा, आमच्याकडे हे होतच राहतात नेहमी. सो यस, हे हिरवेगार मुगाचे डोसे झालेले आहेत सकाळी सकाळी. आणि आजचा दिवसही अगदी छान शुभ आहे. आज आहे शिवजयंती. सो शिवजयंतीच्या दिवशी मी हे सगळं केलं होतं आणि तुम्हाला हे मी दाखवते. सो तुम्ही पाहिलं असेल बाहेर भगवा झेंडा फडकतोय, इकडे सगळ्याच बिल्डिंगवर सगळ्यांनीच लावलेला आहे. सो वातावरणामध्ये अगदी आनंद आणि छान वाटतंय सगळीकडे. सो नक्कीच आजचा दिवस खूपच छान आहे आणि संध्याकाळीसुद्धा बघू, वेळ भेटला तर मिरवणूक वगैरे असतेच इकडे नाशिकमध्ये, सगळीकडेच असते. जायला भेटलं तर जाईल नक्कीच. सो इकडे आता मी मेथीची भाजी करते दुपारी. अगेन दुसरा पदार्थ मेथीची भाजी. सकाळी हिरवे मुगाचे डोसे झाले, आता ही हिरवीगार अशी मस्त मेथीची भाजी. आणि यावेळी ना मोठ्या मोठ्या पानांची भाजी आली आहे घरामध्ये, किंवा यांनी आणली आहे. तर आता एक हाताने माझं हे सगळं काम चालू आहे. सो यस, हिरवीगार ही भाजी आणि त्यातूनच मी ना थोडीशी काढली, डोक्यामध्ये असंच विचार आला की आपण कसुरी मेथी बनवूया. भरपूर मेथी होती आणि खाणारं एकच जण होतं ॲक्च्युली, यांनाच खायची होती फक्त, बट मी केली जास्त, कारण केली तर मग खात खातातच सगळे, स्वरा नाही खात. सो यस, मी थोडी बाजूला काढून ठेवली आणि म्हटलं घरी आपण कसुरी मेथी होते का ती ट्राय करूया. आणि एकदम थोडी करणार आहे ट्रायल बेसिसवर, कारण चांगली झाली तर मग आपण पूर्ण एक मेथीची जुडी आणून त्याची अख्खी मी बरणी भरून करूनच ठेवेल. बट आज ट्रायल करते आणि यासाठी हे मोठे मोठे असे फक्त पानं पानं मी खुडून घेतलेली आहेत. देठ घ्यायचं नाही आहे आपल्याला कसुरी मेथीसाठी, फक्त पानं पानं अशी पातळ पातळ घेतलेली आहेत. आणि हे काय आहे तर हे आहे कॅन्डल्स माझ्या फिल्टरचे, जे की आता सहा महिन्यानंतर मी बदलत असते, प्रत्येक सहा महिन्यांनी नवीन लावते, कारण मग ते खराब होतात जे आतले असतात ते, म्हणजे खूप आपलं जे पाणी असतं त्यामधलं जे काही घाण असते त्यामध्ये गुंतून राहते. रोज तर आपण स्वच्छ करतो, बट एक सहा महिन्यांनी त्यांना बदलावे लागतात ते कॅन्डल्स स्टीलचे, म्हणजे स्टीलच्या फिल्टरचे कॅन्डल्स. ओके, ज्यांच्याकडे आहे त्यांना माहीत असेल. आणि इकडे मस्त माझी हिरवीगार अशी भाजीसुद्धा रेडी आहे.
काळी न पडता मोकळी मोकळी अशी मेथीची भाजीसुद्धा माझी रेडी आहे. त्याची ट्रिक म्हणजे म्हणजे मेथीची भाजी ही मस्तपैकी मोठ्या गॅसवर शिजवायची, पटकन होते आणि काळीसुद्धा पडत नाही. ही एक टिप आहे माझ्याकडून. आणि ही मेथी जी ठेवलेली आहे एक्स्ट्रा एक मूठ आहे फक्त हे पानं, खाली ताट ठेवलं त्यावर रुमाल आणि मेथी ठेवलेली आहे. आता आपल्याला याला शॅडोमध्ये ठेवायची, डिरेक्टली उन्हात वाळवायची नाही आहे. तर जसं आपल्या घरामध्ये बघा रिफ्लेक्ट होतं ऊन असं खाली फरशीवर किंवा खिडकीच्या शेजारी झरोका म्हणतात ना तसं, तर त्यामध्ये ठेवायची आहे. डायरेक्ट सनलाईटमध्ये आपल्याला ठेवायची नाही आहे. तर आता हे काही लगेच होणारं काम नाही, याला दोन तीन दिवस तरी जातील. आणि दुपारी माझं एक पार्सल आलं होतं. मी ॲक्च्युली फर्स्ट टाईम शुगरचे प्रोडक्ट मागवलेलं आहे, काहीतरी फाउंडेशन मागवलेलं आहे शुगरचं, कारण मला ना आता घ्यायचं आहे बऱ्याचशा गोष्टी मेकअपच्या आणि त्याही ब्रँडेड चीप क्वालिटीच्या स्वरासाठी तरी मला नाही वापरायच्या. तर म्हटलं ही शुगरची मला एका माझ्या फ्रेंडनी सजेस्ट केली होती, ती वापरते ती. सो सेवन्टीन शेडची माझी ही आहे फाउंडेशन आहे, फाउंडेशन स्टिक आहे. ते तुम्हाला मी ओपन करून दाखवते, म्हणजे स्वरा ओपन करते. पॅकेजिंग तर अगदी सुंदर आहे, अर्थात ब्रँड आहे शुगरचा. सो एक बाजूला याच्या ब्रश आहे, दोन प्रकारच्या स्टिक येतात. तर एक बाजूला ही जी मी मागवलेली आहे त्याचा एक बाजूला ब्रशसुद्धा आहे आणि एक बाजूला फाउंडेशन. फक्त सात ग्रॅमची आहे ही. आणि ही मी म्हणजे जेव्हा मी फेसवर अप्लाय करेल किंवा मेकअप करून तुम्हाला दाखवेल किंवा फाउंडेशनची ट्रायल करून मी नक्कीच तुम्हाला याचा व्हिडिओ दाखवेल, म्हणजे तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर नक्कीच हेल्प होईल. आता आणल्यावर तर आम्हाला ती छानच वाटते, छान पॅकेजिंग वगैरे सगळं आहे त्याचं. बघूया नंतर एकदा तुम्हाला ट्रायल करून दाखवेल. आता स्वराने फक्त तिच्या हातावर ते स्प्रेड केलेलं आहे आणि अगदी मर्ज झाली तिच्या पण स्किन टोनला. ॲक्च्युली आमच्या दोघींचा स्किन टोन वेगळा आहे, बट ठीक आहे, बघूया मेकअप केल्यावर. आणि आत्ता मी दोन दिवसांनी तुम्हाला भेटते आहे. तर ही बघा, ही मेथी जी मूठभर आपण पानं घेतली होती हिरवीगार, ती अशी सुकलेली आहेत आणि पूर्णपणे आता सुकलेली आहे, त्यातलं मॉइश्चर पूर्ण गेलेलं आहे आणि पानं पूर्ण श्रिंक झालेली आहे, जशी आपल्याला मार्केटमध्ये कसुरी मेथी मिळते तशी. आता इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये स्लाइटली याला गरम करायचं आहे चटका लागेपर्यंत. अजिबात त्याचा कलर बदलायचा नाही, वास बदलायचा नाही आपल्याला, नाहीतर ती करपेल, कारण ऑलरेडी ती सुकलेली आहे. सो जस्ट एक हाताला चटका लागेपर्यंत एक मिनटं याला हलवून घ्यायचं आहे. आणि एवढी कसुरी मेथी मला दोन भाज्यांना आरामशीर होईल. पनीर वगैरेमध्ये टाकलं की त्याचा फ्लेवर आणखी इन्हॅन्स होतो. आणि ही मी ट्रायल बेसिसवर थोडीशीच करून बघितली होती, बट आत्ता ही सक्सेस झालेलं आहे माझं ट्रायल. सो मी नक्कीच आता मोठी पूर्ण जुडी आणून सगळ्याची कसुरी मेथी करून ठेवणार आहे. Thanks for watching.